मित्रांनो, झी मराठीवरील Tula Shikavil Chmagalch Dhada ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण Tula Shikavil Chmagalch Dhada ही मालिका बंद होणार असल्याचं समजलेलं आहे. मालिका बंद होण्याचे कारण सुद्धा समोर आलेले आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, नुकताच झी मराठी या वाहिनीवरती एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं समजलेलं आहे. या नव्या मालिकेचे नाव तुला जपणार आहे असं आहे. ही मालिका सतरा फेब्रुवारीपासून रात्री साडेदहा वाजता लागणार आहे. म्हणजेच Tula Shikavil Chmagalch Dhada या मालिकेच्या वेळेत आता आपल्याला तुला जपणार आहे ही नवी मालिका सुरू होताना दिसणार आहे. त्यामुळे नव्या मालिकेच्या येण्याने Tula Shikavil Chmagalch Dhada ही मालिका आता बंद होऊ शकते. परंतु मालिकेची टी आर पी पाहताच झी मराठी ही वाहिनी Tula Shikavil Chmagalch Dhada या मालिकेला बंद करण्याची शक्यता थोडी कमी आहे. मालिका एकतर बंद होऊ शकते, नाहीतर मालिकेची वेळ बदलण्यात येऊ शकते. परंतु आता झी मराठी ही वाहिनी मालिकेची वेळ बदलेल की मालिका बंद करेल हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही Tula Shikavil Chmagalch Dhada ही मालिका पाहता का? तसेच तुम्हाला झी मराठीची कोणती मालिका बंद करावी वाटते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.